हॅलो नमस्कार, मी माझ्या गोरताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सव्वीस मे दोन हजार चोवीस, वार आहे रविवार. तर आज आलेली आहे वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. ही चतुर्थी एकदंत या नावाने देखील ओळखली जाते. तर चतुर्थीच्या दिवशी आईने मुलासाठी हा एकवीस दुर्वांचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर दुर्वाबरोबरच अतिशय महत्त्वाच्या अशा काही वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. तर या दोन वस्तू बाप्पांच्या चरणी अर्पण करताना करत असताना त्या कशा प्रकारे अभिमंत्रित करायच्या आहेत आणि हा उपाय आपल्याला कोणत्या ठिकाणी करायचा आहे आणि कोणत्या वेळेला करायचा आहे. तर हा उपाय करत असताना आईची अडचण असेल किंवा आपला मासिक धर्म चालू असेल किंवा तुमची मुलं शिक्षणासाठी बाहेर गावी असेल तर अशा वेळी हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करता येईल याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, कारण जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, प्रत्येक महिन्याला येणारी संकष्टी चतुर्थी ही विशेष महत्त्वाची असते, कारण या दिवशी आपण जेवढ्याही सेवा उपासना करतो त्या गणपती बाप्पांपर्यंत नक्कीच पोचतात. तर बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे आणि विद्येचे दैवत देखील आहे. त्यामुळे तुमच्या मुलांविषयीच्या काही समस्या असतील तर सांगायचं झालं तर आपल्या मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा त्यांच्या करिअरमध्ये काही अडचणी समस्या असतील किंवा एखाद्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप दिवसापासून पासूनची तयारी करत असेल आणि आपल्या मुलांना म्हणावं तसं जर यश प्राप्त होत नसेल तर त्यांच्या कष्टासोबतच मेहनतीसोबतच यश मिळावं आणि त्यांच्या नशिबांची साथ देखील मिळावी यासाठी आईने मुलासाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. हा उपाय करताना तुम्हाला काही अडचण नसेल तर तुम्हाला करता येणार नाही आणि आईचा जर मासिक धर्म चालू असेल आईने हा उपाय करायचा नाही, पण वडील आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा ते बघूया. संकष्टी चतुर्थीचे व्रत ज्यांना शक्य होते त्यांनी अवश्य आपल्या मुलामुलींसाठी उपवास करावा आणि तुम्ही जर प्रत्येक महिन्याला हे चतुर्थीचा उपवास करत असेल तर अगदी छानच आहे. आणि ज्यांना नसेल झेपत किंवा जमत नसेल उपवास करायला त्यांनी नाही केला तरीही काही हरकत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली तब्येत असते. बाप्पांना अगदी मनोभावे तुम्ही जर पूजा प्रार्थना करून दुर्वा आणि लाल फूल अर्पण केलं तरीही बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उपवास करण्याची काहीही गरज नाही, कारण कोणतीही सेवा मनोभावे अंतःकरणातून केली तर ती भगवंतापर्यंत नक्कीच पोचते. पण काही चुका आपल्या हातून कळत न कळत आपल्या हातून घडून जातात, त्यामुळे त्या सेवेचं फळ आपल्याला म्हणावं तसं प्राप्त होत नाही. तर रोजच्या देवपूजेमध्ये सुद्धा बाप्पांना आपण सर्वात अगोदर तर स्नान घालावं, कारण सर्वात प्रथम पूजेचा मान हा बाप्पांचा असतो आणि नंतर इतर देवांना स्नान घालावं, कारण सर्वात पहिले बाप्पांची पूजा करण्याचा मान बाप्पांचा आहे. तर सकाळी बाप्पांना अभिषेक करावा. अभिषेक पाण्याने किंवा पंचामृताने देखील तुम्ही करू शकता किंवा गाईच्या कच्च्या दुधाने देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने बाप्पांची मूर्ती परत आंघोळ घालून पुसून घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे जर एखादा छोटा चौरंग असेल तर त्या चौरंगावरती थोड्याशा अक्षदा, तांदूळाच्या अक्षदा टाकून त्यावरती हळदी कुंकू तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यावरती बाप्पांना आपल्याला स्थापन करायचं आहे. नंतर बाप्पांना हळदी कुंकाचा टीका लावून लावून घ्यावा आणि अक्षदा अर्पण कराव्या. बाप्पांना अक्षदा अर्पण करताना त्या अक्षदा अखंड असाव्या आणि त्यानंतर गणपती बाप्पांना कापसाचे पांढरे वस्त्र तयार करून त्यांना ते घालायचे आहे. लाल रंगाचं फूल अर्पण करावं. त्यानंतर बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता जो महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे की ज्यामध्ये दुर्वा आणि दोन महत्त्वाच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, त्या म्हणजे आपल्या जवळपास कुठे जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला शक्यतो घरी करायचा नाही, कारण मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात असते आणि तिथलं पावित्र्य हे खूप जास्त असतं आणि तिथे केलेली कुठलीही सेवा आपल्याला लवकर फळ देते. म्हणून ही सेवा आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊनच करायची आहे. या उपायामध्ये आपण दुर्वा वापरणार आहोत. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एकवीस दुर्वांची जोडी घ्यायची आहे आणि त्या दुर्वांसोबत एक लाल रंगाचं फूल किंवा गुलाबाचं फूल घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एकवीस शमीपत्र घ्यायची आहे. तर आता एकवीस शमीपत्र कशी घ्यायची, आपण जर ते एक पान तोडलं तर त्याचं एक एक पान तोडून तसं एक एक पान आपल्याला घ्यायचं नाही. जे असं लांब असतं मी तुम्हाला दाखवेल, एक चित्र लावेल आपल्या स्क्रीनवरती, तर ते अखंड एक शमीपत्र तसे आपल्याला एकवीस पानं आपल्याला घ्यायची आहे आणि त्या एकवीस पानाचा आपण जशी दुर्वाची जुडी तयार केली तशी ती आपल्याला एकवीस पानांची शमीपत्राच्या पानाची देखील जुडी तयार करून घ्यायची आहे. दुर्वांची जुडी, शमीच्या पानाची जुडी आणि लाल फूल हे घेऊन आपल्याला बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तुमचा मुलगा तुमच्या जवळ असेल तर त्यालाही सोबत घेऊन जावं. आपली मुलं मुलं जवळ नसतील तर स्वतः आपण हा उपाय केला तरीही चालतो. या तिन्ही वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन बाप्पांच्या समोर बसून आपल्याला ओम ग गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हा मंत्र जप करून झाल्यावर आपल्या मनातील इच्छा बोलून मनोभावे बाप्पांच्या चरणी शुद्ध अंतःकरणाने हे ह्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे आणि आपल्या मुलांचं नाव घ्यायचं. आपली जी कुठली कठीणातील कठीण इच्छा असेल किंवा काही समस्या असेल तर त्या आपल्याला बाप्पांसमोर बोलायच्या आहे. आपण कोणतीही सेवा उपाय करताना अगदी पॉझिटिव्ह बोलावं, पॉझिटिव्ह राहावं की हे माझं काम होणारच आहे असं म्हणावं. ते आपलं कोणतंही काम असो किंवा इच्छा असो ही पूर्ण होतेच होते. तुम्ही जेवढं पॉझिटिव्ह बोलाल, जेवढं स-, सकारात्मक बोलाल तेवढं तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडत जातील. म्हणून आपल्याला नेहमी पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि आपल्याला पूर्ण श्रद्धा ठेवून हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय प्र-, तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करू शकता. जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत मनातून श्रद्धा ठेवून भक्तीने आणि शुद्ध अंतःकरणाने हा उपाय तुम्ही करावा. आणि जर तुमची समजा बाप्पांच्या कृपेने इच्छा लवकर पूर्ण झाली तर तुम्ही दुसऱ्या इच्छेसाठी परत संकष्टी चतुर्थीपासून नव्याने हा उपाय परत करू शकता. उपाय अगदी प्रभावी आहे, तर अवश्य करून बघा. बाप्पा तुमची इच्छा नक्कीच लवकरात लवकर पूर्ण करतील अशी मला तरी खात्री आहे. झालेली सेवा बाप्पांच्या चरणी रुजू करते आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ इथेच थांबवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.